काय मनोज, काय करीस?
अरे यो हूँ, तुझीच वाट पाहत होतो, ये.
एकलाच कर बसंत?
हा, अरे रील लागा लागेल कर्म नाही तर.
आर निमराची आग करीत तू असा एकलाच हाल्यासा तर तुला करमर?
अरे करमाय तर नाही कर्म, तेव्हा तर रील लागत होतो ना, केव्हा असतो.
अरे आता तर आलो.
ऐसा काय?
हं? अरे मानव एकल्याच घराने कर्म तई इकडे आलो. ए ना तुमची आंब बाब हा का नाही?
अरे आंबत हा दोन यावर, पण एक यावरलं वाडगोबान पाडाय नाही लावेला हा गोड त्यावरलं.
कसं रे?
हा चल ना, तरी कोठे जाते तर पाडू एखाद.
चालेल.
चल.
ए तर पक्क गोड लागत हो ना?
हा गोड हा.
ए तर चल ना, एक तरी खाऊ.
चल ना, ते एक के वाडगोबा नाही हवा तर दोन ताम खा.
अरे एकदा नाही गोड आंबा खादेला आहे. चल.
अरे आंबे तर फार बाजूला पण वाडगोबा झगडं फार.
आयला तर उंदा जतर हो जवळ आली ना काही हो वस नाही पिकेल. ओढेवरीस तर करंदा, जांबा, ढामणा ही तर ही पिकत ना, उंदा तर काही पण ही ना. तेच वस्तूवर खारा, कांद, बटाटी ना लसूण तरी भेट ना, अख्खा पावसाला बसून खा भेट. उंदा त्या पण हे ओढ्यात गवशीत जायला लागल काहीतरी. जायला एक नंबर काम जमला. आयला अर्थ तरी ओढ गवसलं ना, वरत कडक हवं एवढं ठेवी तू ना जाना हिलवी तू. तुम्ही ठेवू कोठं? आता तर फार पडतील.
ए मनोज.
काय रे?
यावरलंच पडू हा काय?
यावरलं तुला गोड खायचं का आंबट?
गोड.
चल तर ते पुढच्या चल.
अरे मनोज, तुमची वाडगो बासनी तर तसं आंब लावून ठेवेन.
हा तर तुह लावाय सांगतास ना वाडगोबासला.
अरे वाडगो बासनी तर नाही, पण ह्या लावेला हा, पण बारीक आणा अजून.
अरे अरे वाडगोबा काय आंब्यावर, चल चल मरून देस चल.
काय रे? अरे वाडगो बास नाही ना, मला तर पोर जसं दिसत एखाद बारका. जवळ ये.
काय रे, यो तुझा वाडगोबास?
यो मेला चोरटा, काय रे तुझे बासनी लावून ठेवलं होतं आंब, हं?
अरे माझे बासनी नाही लावेल ना, मी आंबनी पाडाई देल, मी कागोल पाडाई देल.
हा तर तुझे बासनी सांगेल का वाडघो बासनी आंब्याला का गोल रे तसा, हं? देव खालता आंबो चोर.
तर आंब्याची बुडा खालके कागोल होत.
माना पण हे वाडघोबा पाडून दे आंब ना, तू कसा गेल ना पाडायला गेल दुसरं मर आंब चोर. देव वाडघोबाला नाव सांग ना. कागोल पाडी तू आंब्याला रहित मग कागोल.
तरी आणि टोंगच सर.
पण वेशीतोच. ए तू दाखवलं की तुझ्या खिशात कागोलच हा काय?
कागोल हा तुम्ही तर वेशी ना, तुम्ही मला चोर सांगा.
दाखव बरं.
ये ना.
ए नक्कीच रे ओढ जमावलंस.
ए ते कोड गवसीस तोड.
न थ.
ए तर चला अंजून गवसू ना.
हा चला.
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 तरी तर मी तुम्हाला सांगा, तरी पण तुम्ही नाही ऐका, मला चोरच सांगा. आता नांगलं ना कागोल. अरे अजून जांबा करता ना ती पिकल्या नाही ना, इथं वर्षूनचे पावसालचे आमचे खारा शिल्लक रे हे.
असा रे.
ए तसा तर प्रत्येक आंब्यावर चला. सदू, तू ते आंब्यावर जा, आम्ही ते तसं जातो हो.
हा चालल, मी अजून फार गवसीन ना, तुम्ही हो गवसा एका तू जमू.
काय रे मनोज, यही तर भलतीस काकाला वेशीला.
हं? हं, नाही याला आपली भोलावू.
हं, याला आता आपले भोलावून नाहीतर असे हो काय, आता 12 तारखेला जत्र आली आहे.
हं.
थांब, त्याला वेसून दिसता तिकडे जमून
विसरून आयडिया करू. हं, दाखवा म्हण कोण कोण हम कोड कोड गवसले ना त्या पाहिजे पहिले काढून आपले घेऊ.
हं.
मयान तरी ओढत गवसला हा, त्याही ओढत गवसलं ना तर बाटली भरल. चलो जाऊ त्यांना. अरे येतो मरत बसून सा. ए ते तुम्ही वेसले का नाही ते बसून सा?
अरे वेसलं ते ये काय खिशात हा, तुला वाटलं का मग नुसतंच बसून हा.
आण बाटल्या, आण बाटल्यात घेऊ दे.
बेस पटकन. आता ना तू घरा जा, इकडशी वाटा इकडशी असाच जा.
मस्करी करा ना, मस्करी मस्त करतास तुम्ही. चला तिघं जाऊ.
तिघं नाही, देन थापट ना तर थापच पाडीन. जा गप घरा.
नको ना रडो, बारीक पोराला फसवू. तुम्ही तर आम्हाला मोठा हास, कसं करून तरी जत्रत जाहाल ना, मी कसाक जत्रत जाऊ? मापाय तर पैसे नाही काही, तुम्हा पाय तर पैसे तरी हवं.
मोठं मोठं काही नाही, मोठा माणूस तेच खोटा हा. चल रे मनोज.
चल.
चला.
ए, दे ना. ओढे भेसील ना. आग गिन गेलं. माना फसवला. बारीक पोराची पण दया नाही राखली. थांबा हाव.
फार फसवला ना. आता हलका नाही वाट करीत पा तिकडे.
अरे झाप्पा लावायला लागेल, नाही तर वाडगोबा परत फार झगडल. लावाच लागेल, नाही तर वाडगोबा परत फार. अरे बरं, धा तो घेऊन पडला. मी कसं लावतो? अरे यो इकडचे.
कोणा?
पोर केवढा हापत दिसा. काय रे पोरा, काय झाला ना, केवढा हापस?
होते, होते, मला निश्चितच कुठं हा.
काय रे, माझ्या पोराला कुठं हास? गाढवा हो.
मनोज, बरी गत नाही है.
भरत, कल्टी मार आणून त्याच्या रस्त्याला पल, पल. तुमची उभा राहा, उभा. गाढवा पकडतो तुम्हाला.